नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी खरं तर हे जे तोडत आहे ते कालच्या व्हिडिओमधले दृश्य आहे आणि मी लाल कलरचे असे आंबाडीचे फुलं तोडलेले होते आणि त्यापासून मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी यापासून चटणी बनवणार आहे. आणि ही मी आंबाडीच्या फुलांची हार्वेस्टिंग केली होती. दोन प्रकारची फुलं मी तोडलेली होती, एक हिरव्या कलरची पण होती. तर चला मी त्याची चटणी बनवते. मी ही आंबाडीची भाजी कुंडीमध्ये लावलेली होती आणि खूप मोठं याचं रोप झालेलं आहे आणि मी आंबट होईल म्हणून याचे काही पानं तोडले नाही, याची भाजी केली नाही. पण याला हिवाळा आहे त्यामुळे खूप सारे फुलं लाल कलरचे, लाल बुंद कलरचे असे फुलं तयार झालेले आहेत. तर मी याची चटणी बनवत आहे. ही हिवाळ्यात अशी पौष्टिक चटणी तयार होते आणि खायला पण अप्रतिम आणि सुंदर लागते. जर तुमच्याकडे पण बाजारात मिळत असेल तर नक्कीच आणून ती बनवा. ही अशा प्रकारे मी बोंड हिरवी आणि लाल होती ती साफ करून घेतलेली आहे. छान त्याच्या पाकळ्या पाकळ्या काढलेल्या आहे आणि मधले जे बी सारखं होतं ते फेकून दिलेलं आहे. स्वच्छ धुवून ठेवलं आहे, निथळत ठेवलेलं आहे. याचं असं पाणी निघालेलं आहे. आणि आता करते मी ह्या चटणीसाठी फोडणीची तयारी. आधी कढईमध्ये तेल टाकून घेते. तेल छानपैकी तापलेलं आहे. मी त्यात टाकते मोहरी. मोहरी तडतडलेली आहे, टाकते जिरं. जिरं पण आता तडतडलेलं आहे. आता टाकते लसूण. लसूण छान लालसर होऊ देते. लसूण छान तळून निघालेला आहे लालसर कलरवर. आता टाकते तिखट एक ते दीड चमचा. थोडीशी हळद टाकते, थोडं फिरवून घेते आणि लगेच याच्यावर टाकते हे फुलं. याला आता फिरवून घेते. गॅस एकदम कमी केलेला आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि याला पण मिक्स करते. गॅस कमीच आहे. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवून थोडं दोन तीन मिनिटं वाफवून घेते ही चटणी.
दोन मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि यात टाकते आहे मी गूळ, कारण की ही आंबट असतात ही फुलं, त्याच्यामुळे गूळ टाकलेला आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही साखर पण टाकू शकता गूळ नसेल तर. आणि ही परत थोडीशी परतून घेते आणि थोडं एक दोन मिनिट शिजू देते. लगेच शिजून जातात ते फुलं, जास्त वेळ लागत नाही. बघा हा किती मस्त त्याला ग्लेस आलेला आहे आणि ही चटणी मस्त एक नंबर शिजलेली आहे, खूपच छान दिसत आहे आणि चवीला पण खूप छान लागणार बरं का. आता करते मी गॅस बंद. आता केलाय मी गॅस बंद आणि ही माझी टेरेस गार्डन मधलीच कोथिंबीर आहे बघा, ताजी ताजी अशी हिरवी हिरवी, ही पण यामध्ये टाकून घेते. याच्यामुळे काय होईल, खूप स्वाद येईल. आमच्या घरची कोथिंबीर आहे तर याला स्वाद पण खूप छान आहे आणि ह्या चटणीमध्ये तर फारच छान लागणार आहे. आता ही झाली वाढण्यासाठी चटणी तयार, आंबट गोड अशी खूप रुचकर आंबाडीच्या फुलाची चटणी. खाण्यासाठी तयार झाली आंबट गोड अशी आंबाडीच्या फुलाची चटणी, टेस्टी टेस्टी. ही तुम्ही भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, ब्रेडसोबत खा, अशी नुसती वरण भातासोबत तोंडी लावायला खा, खूप छान लागते. आणि नक्कीच बनवा, बाजारात जर ही फुले मिळाली तर तुम्ही नक्कीच बनवा.
आपण तर नेहमी कांद्याची चटणी किंवा टमाटरची चटणी ही नेहमीच बनवत असतो, पण जर का तुम्ही आता हिवाळा स्पेशल ही बोंडी आंबडीची चटणी केली तर खूपच छान तोंडाला चव आणणारी ही आणि तोंडाला पाणी सुटणारी ही अशी चटणी बनते. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा. बाय.